येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. उत्साहात व अभिमानाने ग्रामपंचायत प्रांगणात शिवराज्याभिषेक दिन पार पडलाय. या कार्यक्रमाला सरपंच सुलोचना विक्रम दौंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामविकास अधिकारी, गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने हजेरी होती. कार्यक्रमाची सुरुवात शिवराज्याभिषेकाच्या स्मृती जागवणाऱ्या राजदंड व ध्वजपूजनाने करण्यात आली. यावेळी विजयाची गुढी उभारून स्वराज्याची प्रतिकात्मक स्थापना करण्यात आली. गावातील ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी ग्रामपंचायत ग्राम अधिकारी बाळासाहेब नवले यांनी शिवाजी महाराजांच्या कार्याची थोडक्यात ओळख करून दिली. त्यांनी स्वराज्याची संकल्पना स्पष्ट करताना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे केवळ भौगोलिक मर्यादा नसून जनतेच्या हिताचं आणि न्यायाधिष्ठित राज्य होत असल्याची माहिती दिली. आपल्या राज्यघटनेतील त्या स्वराज्यातील तत्त्वे पाहायला मिळतात. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी शिवाजी महाराज की जयचा जयघोष करत महाराजांच्या कार्याचं स्मरण करत एकजुटीने स्वराज्याच्या मूल्यांवर चालण्याचा संकल्प घेतला.
या सर्व ग्रामस्थांचे ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव तर्फे सरपंच, सदस्य तथा यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतो. आणि आज इथं जमण्याचं कारण सांगतो की 6 जून म्हटलं की सालाबादाप्रमाणे आपण शिवराज्याभिषेक दिन साजरा करत असतो, परंतु महाराष्ट्र सरकारने 2021 पासून असं ठरवलं की शिवराज्याभिषेक दिन म्हणण्यापेक्षा याला शिव स्वराज्य दिन म्हणावं, कारण स्वराज्याची निर्मिती किंवा हिंदवी स्वराज्याची निर्मिती तर जे स्वप्न मा जिजाऊंनी बघितलं होतं त्या मा जिजाऊंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी बरेच दिवस गेले आणि बरेच दिवसानंतर शिवाजी महाराजांनी 6 जून 1674 साली रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. आता ह्या दिनामागचं सर्वात महत्त्वाचा उद्देश हा आहे की शिवाजी महाराजांना ज्या पद्धतीने स्वराज्य हवं होतं त्या पद्धतीने स्वराज्य निर्माण केलं. शिवाजी महाराजांनी कुठल्याही प्रकारच्या एखाद्या जातीच्या किंवा एखाद्या धर्माच्या विरुद्ध लढाई लढली नसून एखाद्या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढाई लढली. आणि जशा पद्धतीने आजही भारतामध्ये राज्यघटना निर्माण झाल्यानंतर सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, त्या लोकांना सर्वांना समान न्याय दिला जातो, न्यायाची भूमिका दिली जाते, त्या पद्धतीने आपण आजही त्यांच्या विचारावर चालत आलेलो आहोत. शिवाजी महाराज ही एक फक्त व्यक्ती नव्हती, तर हा एक विचार होता. 350 वर्षापासून तो विचार आजही धगधगता तशाच पद्धतीने चालू आहे. कुठल्याही जाती धर्माला कमी लेखलं जात नाही. आणि विशेष म्हणजे आजचा हा जो कार्यक्रम ग्रामपंचायतीत सादर करण्याचं कारण असं की शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली होती. स्वराज्य म्हणजे काय, तर स्वतःचं राज्य स्वतः चालवलं पाहिजे. तशाच पद्धतीने घटनेने आपल्याला ग्रामपंचायतीला स्वतःचं राज्य स्वतः चालवण्यासाठी, स्वतःचे निर्णय स्वतः घेण्यासाठी सक्षम केलेला आहे आणि म्हणून आपण त्याचे काहीतरी उतराई लागतो. म्हणून आपण आज 6 जून हा दिवस स्वराज्य दिन म्हणून साजरा केलेला आहे. स्वराज्य दिन साजरा करत असताना आलेल्या सर्व ग्रामस्थांनी बऱ्यापैकी हे केलं आणि मला असं वाटतं की त्यांच्या विचारांचा थोडाफार का नाही होत आपण देणं लागलो पाहिजे. म्हणून त्यांच्या स्वराज्याप्रती जी त्यांची भावना होती ती भावना देण्यासाठी आपली ग्रामपंचायत नेहमी तत्पर असेल.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.